नमस्ते. आज मी आंब्याची भजी करते. कच्चा आंबा सोलून घेतलाय, हा बघा, म्हणजे कैरी ही सोलून घेतले आणि त्याचे असे काप करून घेतले. आता आपण त्याची भजी करूया. त्यासाठी आपल्याला हे एक वाटी मी चण्याचं पीठ घेतलंय आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले. त्याच्यामध्ये थोडं आपण ओवा घालूया. ओवा टाकलाय, पाव चमचा हळद आणि तिखट आणि चवीनुसार मीठ. आता याचं आपण एक बॅटर बनवून घेऊया. असे पातळ काप कापून घ्यायचे. आता आपलं बॅटर पण तयार झाले, तर तेल पण तापलेलं आहे. आता आपण जशी बटाट्याची भजी करतो ना, त्या पद्धतीने करायची. मस्त लागतात, आंबट, गोड, तिखट. आंबट आहे त्याच्यावरती तुमची भजी होऊ शकतात, पण खरोखर तुम्ही करून बघा, भजी छान लागतात. करायला नाही भेटणार. ही आपली भजी, आंब्याची भजी तयार. गरमागरम खायला द्यायची. कशाबरोबर खा, नुसती खा, काही फरक पडत नाही. आता दुसरं बॅच काढून घेते मी. कच्च्या आंब्याची भजी. रेसिपी आवडली, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.